कैलासवासी दशरथ बाबूराव भिसे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त हरिभक्त परायण भरत शिंदे महाराज यांचे कीर्तन संपन्न. लोणंद शहरामध्ये विनायक शेळके पाटील वस्तीवर शनिवारी दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत कैलासवासी दशरथ बाबूराव भिसे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हरिभक्त परायण भरत शिंदे महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न. कार्यक्रमास माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, मस्का शेळके पाटील, डॉक्टर नितीन सावंत, नगरसेवक सचिन शेळके पाटील, युवा नेते सागर गालिंदे, बबनराव शेळके पाटील, सत्वशील शेळके पाटील, हनुमंतराव शेळके पाटील व सातारा पुणे जिल्ह्यातील प्रगतशील बागायतदार, विविध गावचे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन दत्तात्रय भिसे यांनी केलं. आभार प्रज्योत भिसे यांनी मानलेत. भाऊ भिसे, राम भिसे यांच्या हस्ते ग्रामस्थांचा सत्कार करण्यात आला. Khabar gavakadchi, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
तुमची हित आली अशी तरी तिने केला नसता. कारण हे सुख सगळ्याला मिळत नाही. कारण आपण आलोय ना ते दुःखाच्या बाजारात आलोय सुख शोधायला, पण ते मिळत नाही. अख्खं आयुष्य गेलंय सुख शोधण्यासाठी, पण ते मिळालं नाही. ध्यानात असू द्या. सर्व सुखाची आशा जन्म केला. फरक राहिला सांगा ना. अरे असं चालताना चाला, चालताना असं चाला, येणाऱ्या माणसाने आपल्याला नमस्कार घातला पाहिजे. बसताना असं बसा, चार लोक आपल्या जवळ येऊन बसले पाहिजेत. आणि मरताना असं मरा, ज्याला कळल त्याच्या डोळ्याच्या कडावाल्या झाल्या पाहिजे, त्याला जीवन म्हणतात. आता आला आणि गेला, तुमचं कुत्र्यांचं जगणं सारखंच झालं. तुम्हाला म्हणत नाही हा, मला सगळ्या जगातलं सांगतोय मी, अमेरिकेच्या लोकांचं सांगतोय या. ऐका ना, मग आपल्याला कोणी ध्यानात ठेवू शकत नाही. मग आपला आत्ताच आतापर्यंत वाया गेला का कामाला आला? हो? वाया गेला का कामाला आला? वाया गेला ना जगणं आपलं सगळं. मग ऐका, संतांचं जगणं कसं आहे. संतांचं जगणं, तुकोबाराय भजन करायला लागले, विना हातात चिपळ्या भजन करायला लागले आणि तुकोबारायांच्या भजनाचा त्रास गावातल्या लोकांना व्हायला लागला. इतका त्रास व्हायला लागला, सगळी गावातली लोक आली आणि पाटलाकडे गेली, पाटलाकडे. आणि पाटलाला सांगितलं, पाटील पाटील, आम्ही गाव सोडून जातो, आम्हाला राहायचं नाही गावात. पाटील म्हणजे झालं काय? अहो म्हणजे आम्ही दिवसभर रानात काम करतोय, थकून जातोय, शिणून जातोय, दमून येतोय आम्ही. आणि तो तुक्या टाळकुट्या तुकोबारायांना आम्ही झोपायच्या टायमिंगला तो भजन चालू करतोय, आम्हाला झोपा लागत, त्यामुळं आम्ही गाव सोडून जातो. पाटील हुशार होता. पाटील हुशार होता. पाटील म्हणला, ज्यांच्या जीवावर आपण पाटीलकी करतोय तीच निघून गेला, पाटील करायची कुणाच्या जीवावर? मग अख्खं गाव निघून जाण्यापेक्षा एक गावातला माणूस हा बाबा हाकलून देऊ. त्यांनी तुकोबारायांना बोलून घेतलं, सांगितलं, तुकोबाराय वा, तुम्हाला गावात राहता येणार नाही. त्यांनी म्हटलं, का? तुमच्या भजनाचा त्रास लोकांना होतोय. तुम्हाला जर गावात राहायचं असेल भजन बंद करावं लागेल, आणि भजन करायचं असलं तर तुम्हाला गाव सोडावं लागेल. तुकोबाराय एवढंच म्हणजे एवढंच ना, अरे हा समाज जर माझ्या पांडुरंगाच्या आड येत असेल सोडतो गाव. घेतला विना, घेतले नाव. जिजे तुला माझी काळजी करायला सांगितलंय कोणी? माझा शोध घ्यायला सांगितलं कोणी? माझी काळजी त्याला आहे, तू माझा शोध घेऊ नको. पण त्यांनी सांगितलं, अहो माझा नियम आहे, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवत नाही. तिचा नियम होता, 4 वाजल्या तरी जेवत नव्हती. साधा प्रश्न करतो, तुमचा नवरा तुमचा सकाळचा गेला पाया पडाय गावातल्या देवाला, 10 वाजता येतो, त्याला 1 वाजले यायला, तुम्ही जेवायचं सांगताल का? तसाच चळ म्हणचाल देव देवकर, माझं मी जीवन घेते. ओ ऐका, मग तुकोबारायांनी सांगितलं, जिजे ऐक, मी कुठे गेलो हुडकायचंय ना, देहूच्या बाहेर आल्यानंतर इंद्रायणीच्या पलीकडे गेल्यानंतर 3 डोंगराला 3 वाटा फुटत्या, त्या प्रत्येक वाट्याला कान लाव, आणि कान लावल्यानंतर ज्या वाट्याला विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी येईल, नाद येईल, तू ओळखायचं ह्या डोंगराला आपलं मालक गेलाय. मग जिजाबाई तशी करायची. ऐका, उन्हाळ्याचा दिवस आहे, चैत्राचं ऊन, दुपारच्या 2-2:30 वाजल्यात. माहिती का चैत्रातलं ऊन तरी माहिती का तुम्हाला? अहो काहीच दुःख बघून दिलं नाही ह्याने तुम्हाला, तरी म्हणता ह्याच्या संसारात चव राहिली नाही मेल्याची. ऐका, दुपारच्या 2-2:30 वाजल्यात, पायात चप्पल नाही, पायाची हुळहुळ चालली, डोक्यावर भाकरीचं टोपलंय, त्याच्यात ताकाचा गडवा आहे, हातात पाण्याची कळशी, आणि जिजाबाई डोंगर चढत्यात, पायाची हुळहुळ चालली नुसती. आणि त्यावेळी जिजाबाईच्या पायात खासकीने निवडुंगाचा काटा घुसला, असा घुसला, तिचा बोहळच आली, बोहळच चक तिरमिरीच आली त्याला. टोपलं पडलं, भाकरी इकडची तिकडं, ताक इकडची तिकडं झालं, पाणी सांडलं, आणि तिच्या तोंडातनं अशा शिव्या दिल्या, अरे विठ्ठला, अरे किती अंत बघशील माझा अजून, वाटुळ केलं माझ्या संसाराचं वाटुळ.
हे आवाज फक्त डोंगरावर नाही राहिला, वैकुंठात गेला. वैकुंठात आवाज. जगाच्या मालकाला घामच फुटला. अरे भक्तीन मला शिव्या घालती आणि मी तिच्या मदतीला धावून जात नाही, माझ्या असण्याचा उपयोग काय? कोण माझ्या विश्वास ठेवल? घामच फुटला देवाला. त्यांनी काय केलं ऐका. बारका झाला बारका देव, बारका झाला बारक बाळ. ही ते पुढे बसल्यात ना तशा वयाची, ही कशी उदारमध्ये बोल बाबा ते या तू हुशार होतं थोडं. ऐका. बाळ वेश घेवोनी श्री हरी भेटला, श्री हरी भेटला. विधीचा जनिता तोची, विधीचा जनता तोची, खटवा हाती दला. तेने प्रेमानंदे प्रेमा डोलविला, न तुके म्हणून तुका नाम गौरविला. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तुकया दातारा, तारक तू सकळांचा. लगेच त्या डोंगराव 5-25 गाया त्याला कोणाच्या एकात मागायच्या त्या का कोणाला म्हणायचंय गाय द्या चारा, तो मालक आहे ना जगाचा. आणि तिथं आला आणि त्यांनी विचारलं कुणाला? जिजाबाईला. आई काय झालं? ती म्हणले काटा मोडला पायात बाळा. ती काय म्हणलं बाळा ऐका, देऊ का काढून? जिजाबाई काय म्हणली, तुला जमल का? आता ती कोण होता? देव होता. हिला कोण दिसत होता? बाळ दिसत होता, गोराकी दिसत होता. ऐका, ती म्हणला देऊ का काढून? ती काय म्हणली, तुला जमल का? तो काय म्हणला, आम्ही बऱ्याच मोठ्या मोठ्यांचं काट काढले तुम्ही, तुमचा काटा किरकोळ आहे. हिरण्यकश्यपूचा काटा मीच काढलाय, कंसाचा काटा मीच काढलाय, चानुराचा मुष्टिकाचा मीच काढलाय, तुमचा काटा काय अवघड आहे का काढायला? ऐका काय केलं जगाच्या, काढ म्हटली जिजाबाई म्हणते काढ, जमत असलं तर काढ. त्यांनी हात मांडी घातली, खाली बसला. कोण? देव. जिजाबाईचा पाय मांडी घातला, पाय. आता ती रड झालेलं चालून चालून पाय चप्पल नाही पायात, काळे ठिकार पाय पाडलेलं, काटाच दिसाना, काटाच दिसाना. देवाने काय केलं? दिसाना म्हणून काय केलं? तरी दिसाना. परत तीच बोट भरकत दिसानाच, सारखा सारखा मातीच चाटत होता देव.
देवाईची रे
असं जिजाबाई ऐका. आणि बातमी बघता बघता त्या देहूत झाली, देहूत की जिजाबाई तुकोबारायांच्या पत्नीच्या पायातला काटा काढाय जगाचा बाप येतोय. सगळं गाव परत देहू तुकोबाराला भेटाय. तुकोबाराय, तुकोबाराय, अहो जगाचा मालक देव विश्वात्मा तुमच्या पत्नीतल्या पायातला काटा काढायला येतोय. त्यांनी विचारलं असं त्याच्यासाठी तुम्ही केलं काय? त्यांनी सांगितलं अभंगाचं पहिलं चरण
याच्यासाठी केला.
ऐका, मग आपल्याला करायचंय काय? आपल्याला संसार सोडायचा नाही, अजिबात सोडायचा नाही. कारण कुठल्या संतांनी असं सांगितलं नाही, संसार सोडा आणि परमार्थ करा, अजिबात सांगितलं नाही. संसार उलट चांगला करायला सांगितलाय, लय चांगला. संसारी असावे.